नमस्कार, जय महाराष्ट्र. मी कामिनी देसले आणि आपल्या सर्वांचेच Bol Bindhas यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांचा निकाल जाहीर होऊन जवळपास 9 ते 10 दिवस उलटले तरी देखील अजून सरकार स्थापन झालेले नाही. महायुतीला स्पष्ट बहुमत असताना देखील मुख्यमंत्री कोण होईल यावर अद्यापही निर्णय लागलेला नव्हता. यातच गेल्या काही दिवसांपासून महायुतीत आधी मुख्यमंत्री पदावरून आणि नंतर गृहमंत्री पदावरून वाद सुरू असताना आपल्याला पाहायला मिळत होते. यातच 4 डिसेंबर रोजी एक नवीन अपडेट समोर आली आणि ती अपडेट म्हणजेच की जो गेल्या काही दिवसांपासून सत्ता स्थापनेचा तिढा सुरू होता तो तिढा अखेर सुटला आणि मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. मुख्यमंत्री पदाच्या चर्चेकरिता केंद्रीय निरीक्षक हे 4 डिसेंबर रोजी मुंबईत आले. केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन तसेच विजय रुपाणी यांच्याबरोबर झालेल्या बैठकीत देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आले. तसेच ज्येष्ठ नेते चंद्रकांत पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांचा प्रस्ताव ठेवला तर उर्वरित आमदारांनी अनुमोदन दिले. तसेच महाराष्ट्र राज्याच्या नव्या सरकारचा शपथविधी सोहळा हा कधी आणि कुठे होणार आहे याचे ठिकाण आणि तारीख देखील निश्चित करण्यात आलेले आहे. नव्या सरकारचा शपथविधी समारोह हा 5 डिसेंबर रोजी मुंबईतील आझाद मैदानात सायंकाळी 5:30 वाजता होणार आहे. या सोहळ्याकरिता देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी आणि देशभरातील सर्वच भाजपचे मुख्य प्रमुख नेते हे उपस्थित राहणार आहेत. तसेच महायुतीचा शपथविधी सोहळा होत असताना प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्यामध्ये जल्लोष करावा असे आवाहन चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेले आहे. 15,000 ते 16,000 पर्यंत पासेसची सोय करण्यात आलेली आहे. भाजपचे प्रत्येक जिल्ह्यातून महत्त्वाचे पदाधिकारी हे देखील शपथविधी सोहळ्यासाठी उपस्थित असणार आहे. सुरक्षेच्या कारणास्तव ज्यांच्याकडे पासेस आहेत त्यांनाच या शपथविधी सोहळ्यासाठी उपस्थित राहता येणार आहे. तसेच 5 डिसेंबर रोजी नवे सरकार स्थापन झाल्यानंतर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि संभावित उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार आता सरकार स्थापन झाल्यानंतर सर्वसामान्य नागरिकांसाठी रोजगार, शेती व्यवसाय आणि मराठा आरक्षण यावर काय निर्णय घेतात यावर संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेचे लक्ष केंद्रित आहे. जर आपण आपल्या व्हिडिओवर, आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच व्हिजिट केली असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास जय महाराष्ट्र.